अमळनेर नगर परिषदेची निवडणूक एक दिवसावर येऊन ठेपली आहे. त्या दृष्टिकोनातून सत्तेत आल्यास 5 वर्षात कोणती विकास कामे करणार याची माहिती देण्यासाठी शिवसेनेतर्फे माजी आमदार शिरीषदादा चौधरी आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांच्यासह शिवसेनेचे उमेदवारांच्या उपस्थितीत रविवारी वचननामा प्रसिद्ध करण्यात आला. यावेळी माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी बोलताना सांगितले की आमदारकी असताना किंवा नसताना देखील अमळनेर शहरात आमच्या माध्यमातून विकास कामांची घोडदौड सुरूच आहे. मागील काळात 30 महिन्यांसाठी नगर परिषदेत संधी दिली तेव्हा देखील मोठा विकास शहरात केला आहे असे सांगत माजी आमदार चौधरी यांनी संधी मिळाली तर शहराच्या विकासात भर पडणारी विकासाभिमुख कामे करू असे आश्वासन नव्हे, अमळनेरकर मतदारांना मी अभिवचन देतो असे सांगितले. संपूर्ण अमळनेर नगरीसाठी स्वच्छ, शुद्ध व नियमित पाणी पुरवठा करणार असा मानस आहे. अमळनेर शहरातील नगर परिषदेकडून आकारण्यात येणारी अवाजवी करवाढ आटोक्यात आणणे, अतिक्रमणधारकांसाठी कायमस्वरूपी उपाययोजना करणे, नगर परिषदेला कर्जमुक्त करणे, प्रत्येक प्रभागात अभ्यासिकांच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी नगर परिषदेच्या मार्फत नगर परिषदेत सत्ता आल्यास नगर परिषद घेत असलेली लोकवर्गणी संपूर्णपणे रद्द करणे, अमळनेर शहरातील नियमित घरपट्टी व पाणीपट्टी भरणारे नागरिक यांच्याकडून नगर परिषद घेत असलेले 2% व्याज हे संपूर्ण रद्द करणार, अमळनेर शहरातील नवीन प्लॉट किंवा नवीन घर यांच्याकडून नगर परिषद नावावर लावण्यासाठी घेण्यात येणारी वर्गणी 2% वरून कमी करून ते 1 पर्यंत करणार यांसह अनेक आश्वासने देण्यात आली आहेत. पत्रकार परिषदेत बोलताना माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांनी 3 डिसेंबर रोजी पालिकेवर शिवसेनेचाच झेंडा फडकेल, आमचे नगराध्यक्षासह सर्वच नगरसेवक निवडून येतील असे सांगितले. पाहुयात ते नेमके काय म्हणाले.
निवडून येऊ शकतात, काय सांगाल थोडक्यात एक अंदाज फिगर?
आम्ही प्रचार करत असताना लोकांचा इतका प्रतिसाद चांगल्या प्रकारे आहे. ज्या ज्या ठिकाणी मी गेलो त्या त्या ठिकाणी ते स्वतःहून मला आठवण करून देत होते की भाऊ, दादा, तुम्ही आम्हाला रेमडेसिवीर दिलं म्हणून माझा जीव वाचला, आमचं मत हे शिवसेनेला जाईल. काही ठिकाणी त्यांच्या अडीअडचणींना आम्ही उभे राहिलेलो आहे. काही म्हणतात तुमच्या फोनमुळे माझं काम झालेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला तर आमचे पूर्णच्या पूर्ण सीट आणि नगराध्यक्ष शिवसेनेच्याच बसेल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये अमळनेर नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकणार.
दादा.
शिवसेना उमेदवारांच्या प्रचारार्थ सभेत बोलताना माजी आमदार शिरीषदादा भावूक झाले होते. त्यावर विद्यमान आमदारांनी टीका केली होती. त्यावर बोलताना माजी आमदार काय म्हणाले ते पाहूया.
अरे, माझे वडील वारले, त्यांचं उत्तरकार्य झालं नाही, गंधमुक्ती झालं नाही आणि त्यासाठी मी अमळनेरकरांसाठी धावून येतोय. तर मला वाटतं त्यांचा एवढा मूर्ख माणूस कोणी दिसणार नाही की काय काय नाही आहे. त्यावेळेस भावूक व्हायचं रिजनच असं आहे की माझ्या वडिलांचं जे स्वप्न होतं त्यावेळेस आमच्या त्या स्वप्नात आम्हाला समोर दिसले आणि तो कोणाचाही, कारण ते त्यांच्या वडिलांना मानत नसेल, त्यांची संस्कृती नसेल त्यांच्या आईबापांना मानायची, पण आमची संस्कृती आम्ही वडिलांच्या आशीर्वादाने, आई वडिलांच्या आशीर्वादाने झालेलं आहे आणि त्या संस्कृतीत मोठं झालेलं आहे. तर जे असं बोलत असेल तर ते 101% की त्यांच्या आई वडिलांना किंवा त्यांच्या वडीलधाऱ्या लोकांना मानत नसतील हे सिद्ध आहे.
खासदार स्मिता वाघ यांनी कमळ या चिन्हावर तर विद्यमान आमदार अनिलदादा पाटील यांनी घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवली पाहिजे होती, असे वक्तव्य माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी शहर विकास आघाडीच्या मेळाव्यात केले. त्यावर माजी आमदार शिरीषदादा काय म्हणाले ते पाहूयात.
निश्चितच त्यांनी पक्षाच्या चिन्हावर लढायला पाहिजे होतं. या मताचे सगळे सर्वसाधारण जनतेच्या बी मनात होतं, परंतु ते घाबरलेले आहेत. आम्ही जे उमेदवार उभं करणार होतो त्या उमेदवाराच्या हिशोबाने आणि हे चौधरी बंधू काही करू शकतील या हिशोबाने त्यांच्या पायाखालची वाळू निघाली होती आणि ते घाबरल्यामुळे ते सगळं गणित त्यांनी लावलं आणि आघाडी स्थापन केली आणि त्यांच्या पद्धतीने लढले.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे, रस्ते नवीन बांधले.
सर्वात मोठा वाळू माफिया आमदार अनिलदादा पाटील असून सर्वत्र सुरू असलेल्या अवैध धंद्यात ते पार्टनर असल्याचा आरोप माजी आमदार चौधरी यांनी केला आहे. ते पाहूयात.
की रेती माफिया, वाळू माफिया असतील, जुगार असेल, गुन्हेगारी असतील, हे चालू देणार नाही आणि हे लोकांचे चालू देणार नाही, परंतु त्यांचे स्वतःचे चालवतायत ते. आज सगळ्यात मोठा रेतू माफिया असेल तर अनिल दादा आहेत. सगळ्यात मोठं काम करणारे आहेत तर ते त्यांचे काम चालू असेल तर ते अनिल दादांचं आहे. गुन्हेगारी एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेली, इथं 2 नंबरचे धंदे एवढ्या मोठ्या प्रमाणात चाललंय, तर हे सगळं आमदारांच्या आशीर्वादाने चाललेलं आहे. आणि त्यामध्ये मला तरी वाटतं आमदार स्वतः पार्टनर असतील, कारण हिस्सा दिल्याशिवाय किस्सा होत नाही.
अमळनेर नगरपालिका मोर्चेमुक्त करणार असल्याचे यावेळी माजी आमदार चौधरी यांनी बोलताना सांगितले.
की नगरपालिकेवर विविध प्रकारचे मोर्चे येतात, पाण्याचा मोर्चा येतो, अंडा मोर्चा येतो, हे मोर्चा येतो. तर यांना तोड देण्यासाठी मी जितेंद्र ठाकूर यांना उमेदवारी दिली. म्हणजे त्यांची अपेक्षा अशी आहे की त्यांना माहिती आहे, त्यांचा विश्वास असा आहे की आपण जनतेचं कुठलं काम करूच शकत नाही, त्यामुळे मोर्चा येणारच आहे. परंतु आम्ही अमळनेर नगरपालिका ही मोर्चा मुक्त नगरपालिका करणार आहोत. जनतेचा प्रश्न कुठला राहू देणार नाहीये. तर मोर्चा बिर्चा येण्याचा संबंधच येत नाही, कारण आमचे जे
शिवसेनेच्या वचननामाबद्दल काय म्हणाले शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर बाविस्कर, पाहूया.
डॉक्टर साहेब, आज तुमचा वचननामा प्रसिद्ध झालाय, काय सांगाल, थोडक्यात सांगा.
या जाहीरनाम्यात ज्या पण आम्ही गोष्टी दिलेल्या आहेत त्या गोष्टी करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. आणि जे मी एक गोष्ट त्याच्यात आहे अजून एक राहिलेली आरोग्याची, जनतेचं आरोग्य आम्ही हॉस्पिटल बनवून सुधरू. जनतेचं आरोग्य ठीक राहिलं तर नगरपालिकेचं आरोग्य ठीक राहील. जे कर्जबाजारी आहे ते पण जास्तीत जास्त कमी करण्याचा प्रयत्न करू आणि वचननाम्यातल्या सर्व गोष्टींसाठी आम्ही वचनबद्ध आहोत. या जाहीरनाम्यात दिलेल्या आहेत आम्ही.